दहशतवादासारखंच नक्षलवाद सुद्धा ठेचून काढू, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा इशारा. पाकिस्तानात लग्न लावून देण्याची ज्योती मल्होत्राची मागणी, ज्योती I S I agent Ali हसनचं chat समोर. नॅशनल हेराल्ड प्रकरणात सोनिया आणि राहुल गांधी यांनी एकशे बेचाळीस कोटी कमावले, ईडीच्या दाव्यामुळे खळबळ. लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार, आमिर हमजा मोजतोय शेवटच्या घटका. शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न करू, यंदा दोनशे चार लक्ष मेट्रिक टन पीक उत्पादनाचं लक्ष्य, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. वैष्णवी हगवणेचा नवरा, सासू आणि नंदेला अटक, तिघांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी. लग्न करून चूक केली, वैष्णवी हगवणेने मैत्रिणीला सांगितली होती व्यथा, तर वडिलांनी दिलेल्या तक्रारीत दागिन्यांसह गाडीचा उल्लेख. महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री पाच जूनला होणार, पाऊस दहा जूनला मुंबईत येणार.